फेसल असं पुसून ते पुस कशाने तरी. लाईव्ह घेतलेला आम्ही. जाळी लाव. हॅलो, हाय गाईज, हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? या लाईव्हला. हॅलो, आवाज कमी कर, कमी कमी, लाईव्ह आहे. Hello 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 hello. या लाईव्ह पटपट, लाईव्ह या पटपट. हे मी शेंगदाण्याची चटणी एकदमच बनवून ठेवते अशी. ह्यावेळेस पण म्हणजे काल संपली होती. जर म्हणजे मी कुठं आता बाहेर बिहेर कामालाही गेले ना, तर मग पोरं भाजी जर नसेल तर शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी चपाती भाजी खातात. भात पण असेल तर शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खातात. आणि आमच्या घरात शेंगदाण्याची चटणी इतकी आवडते ना सगळ्यांनाच, लय आवडते. शेंगदाण्याची चटणी असेल तर, भाजी असेल तरी पण पोरं खात नाहीत भाजी. लोणचं आणि शेंगदाण्याची चटणी. आज आहे का ह्यांचं?
सावली आली.
हॅलो. हाय सगळ्यांना नमस्कार. कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा, मराठी कमेंट करा, मराठी मराठी, इंग्लिश नाही येत मला वाचायला. Hi hi, hello hello, hi. Like करा, लाईक करा सगळ्यांनी, प्लीज लाईक करा.
आवाज कमी कर.
ब्रँड कोण आहे?
आवाज कमी कर. लाईक करा आणि कमेंट करा.
खेळला की. हा बस का? बघ तू.
कमेंट करा सगळ्यांनी कमेंट.
काय चालू?
जाळीला मच्छर येतात. हॅलो. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. हाय सगळ्यांना. कमेंट करा, कमेंट मराठीतून कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट पण करा आणि मग लाईक करा. या लाईव्हला, लाईव्हला या सगळे. कोण कोण आहे? हाय हाय.
मग स्टॉप केले काय?
कहा से? लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. राधे राधे, राधे राधे दादा. लाईक करा सगळ्यांनी. लाईक कोणीच करत नाहीये. लाईक करा. 20 जण आहेत लाईव्हला, नुसते बघतात आहेत, लाईक करत नाहीत. लाईक करा, लाईक करा, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. कमेंट करा आणि लाईक करा. लाईक करायला काहीच जात नाहीये तुमचं.
किती जण आहेत?
20.
म्हणलं.
एक पण नाही. जाळी लाव, मच्छर येतात. लाईव्ह घेतल्यापासून सांगते.
लाईक केलं. पुढं पुढं हे येतं ना.
काय रे मण्या? आई आई आई, कसं पिक्चर पिक्चर कसं?
अगं आले बघ शेवटी कमळी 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 असली मग कमळी मग कळमीचा उलटा अर्थ कमळी कमळी.
रे म क रिमक.
जय शिवराय ताई, जय शिवराय ताई. लाईक करा कुणी, लाईक करा. लाईक केलेलं नाही आहे कुणीच. लाईक करायला काही पैसे पडत नाही आहेत ताई, दादा. जे कोणी असेल त्यांनी प्लीज लाईक करा आणि मग कमेंट करा छान. लाईव्हला थांबता एवढं 20-20, 30-30 जणं, 60-60 जणं कधी येतात, 100-100 जणं पण कधी येतात. लाईक करायला काय जातं आहे तुमचं? लाईक करायला काहीच लागत नाही, पैसे लागत नाही किंवा काहीच नाही. लाईक करू शकताय तुम्ही. पोरं चालले कॉलेजला.
कॉलेजला. एकच मिनिट, मला कॉल येतोय. आता लाईव्ह बंद करावं लागेल.